नमस्कार बालमित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज एका नवीन महान थोर नेत्याची माहिती घेऊन आम्ही आलेलो आहोत. तर मग पटकन सुरुवात करूया आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओला. आजचा आपला विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करुण जीवाचे रान, करुण जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहेत. ते आपण शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच हुशार व महत्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात दररोज अठरा अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्याने परदेशात जाऊन M A P H D या अर्थशास्त्र विषयात पदव्या मिळवल्या व नंतर कायद्याचे शिक्षण घेऊन बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो. महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, मनुस्मृती दहन, हिंदू कोड बिल अशी इतर अनेक सामाजिक कार्ये त्यांनी केली. स्त्रीवर्ग, शेतकरी, मजूर, पददलित समाजाला त्यांनी समतेची वाट दाखवून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जातीव्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला.
त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसह नागपूरमधील दीक्षाभूमी येथे बौद्ध धर्म स्वीकारला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा अमूल्य संदेश समाजाला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांचा भारतीय संविधान निर्मितीत सिंहाचा वाटा आहे. अस्पृश्यांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. बहिष्कृत भारत आणि समता हे वृत्तपत्र सुरू करून लोकजागृतीचे कार्य केले. एकोणवीसशे छप्पनमध्ये प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र सुरू केले. या कार्यात त्यांना कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी आर्थिक मदत केली. शिक्षणातून समृद्ध होता येते यावर त्यांचा ठाम विश्वास होता. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ते ठामपणे सांगत. अशा या थोर महामानवाचे सहा डिसेंबर एकोणवीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब हे भारतीयाचेच नाही तर या विश्वाचे महामानव आहेत. त्यांची जयंती आपण चौदा एप्रिलला आंबेडकर जयंती म्हणून व पुण्यतिथी सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी करतो. असे हे सर्वांना वंदनीय असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी प्रेरणास्थान आहेत. शेवटी एवढेच म्हणून जाईल, बुद्धासारखं होतं ज्ञान, बुद्धासारखं होतं ज्ञान, देऊन गेले संविधान, शिकविले शिक्षणाचे ज्ञान, मिळवून दिले समाजात स्थान, मिळवून दिले समाजात स्थान. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि भरभरून लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.